मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा राज्यातील पहिलाच मेळावा आज गडचिरोलीमध्ये होतोय आणि या मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह उद्योगमंत्री उदय सामंत, अदिती तटकरे, धर्मराव बाबा आत्राम उपस्थित राहणार आहेत. मेळाव्यासाठी गडचिरोली जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी पूर्ण केली आहे. 25,000 महिलांना बसण्याची सोय सभामंडपामध्ये करण्यात आली आहे. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते सन्मान केला जाईल. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश भांडेकर यांनी.
गडचिरोलीत आज मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा राज्यातील पहिला मेळावा होऊ घातला आहे. दुपारी 12 वाजता येथे MIDC मैदानावर हा मेळावा होत आहे. या मेळाव्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह राज्यातील 5 ते 6 कॅबिनेट मंत्री उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारचा हा मेळावा एक प्रकारे शक्ती प्रदर्शनच मानले जात आहे. या मेळाव्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम, अतिदुर्गम अशा भागातून शेकडो महिला मेळावास्थळी पोहोचलेल्या आहेत. महिलांना मेळाव्यामध्ये येता यावे यासाठी जिल्हा प्रशासनाने जवळपास 700 बस गाड्यांची सोय केली. विविध क्षेत्रातील महिला येथे सहभागी होत आहेत. आपण बघू शकता, हा मेळाव्याच्या ठिकाणावरील मुख्य गेट आहे. येथे महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. या सभामंडपामध्ये जवळपास 25,000 महिला बसतील अशी सोय जिल्हा प्रशासनाने केली आहे. एकूणच हा मेळावा महायुती सरकारचा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शक्ती प्रदर्शन असल्याची चर्चा आहे. Mangesh Bhandekar, Saam TV news, Gadchiroli.